आजपर्यंत आईचंच प्रेम आपल्याला दिसलं, पण बापाचं प्रेम दिसणारी या जगात फारच कमी मुले आहेत. संतांनी पण तेच वर्णन केलं, धन्य माता आणि नंतर पिता. साने गुरुजींनी पण श्यामची आई या पुस्तकातून आईचेच महत्व सांगितलं आहे. मासाहेब जिजाऊंनी छत्रपती शिवरायांना घडवलं हे सूर्यप्रकाशा इतकं सत्यच आहे, पण लेकरासाठी अविरत त्याग करणारा आणि कर्नाटक प्रांतात राहून दुश्मनाची चाकरी करत लेकरावर अविरत प्रेम करणारा बाप शहाजीराजे पण कोणीतरी सांगितलं पाहिजे. माता कौशल्या रडते ही सर्वांना दिसली, पण लेकराच्या विरहात भिंतीकडे पाहून रडणारा बाप राजा दशरथ पण कोणीतरी सांगितलं पाहिजे. माझ्या बाळाला नेऊ नका असे म्हणणारी देवकी सर्वांना दिसली हो, पण ढगांच्या गडगडाटात बेफान पाऊस, कधी नाकातोंडात पाणी जात आहे तरी त्याचा वर करून जाणारा बाप हा वासुदेव आहे. हा बाप पण कोणाच्या तरी लक्षात आला पाहिजे. आई लक्षात आली हो, पण बाप लक्षात आले नाही. कितीतरी जणांनी बाप रेखटला, पण तोही तापट, व्यसनी, मारझोड करणारा. समाजात एक ते दोन टक्केच बाप असे असतील, परंतु चांगल्या वडिलांबद्दल काय? बाप घराचा पाया असतो, आई घराचा कळस असते. आईकडे अश्रूंचे पाट असतात, पण बापाकडे संयमाचे घाट असतात. आई रडून मोकळी होते, पण सांत्वन वडिलांनाच करावे लागते ना. आणि रडण्यापेक्षा सांत्वन करणाऱ्यांवरच जास्त ताण पडतो. ज्योतीपेक्षा समय जास्त तापते ना, पण श्रेय नेहमी ज्योतीलाच मिळत राहते. रोजच्या जेवणाची सोय करणारे आई आमच्या लक्षात राहिली हो, पण आयुष्याच्या शिदोराची सोय करणारा बाप आम्ही किती सहज विसरून गेलो. बाप म्हणजे काय आहे? बाप म्हणजे जगण्याचं माप आहे, पाठीवरची थाप आहे. कधी रागवला तरी त्याची माया अमाप आहे. तो म्हणजे बाप आहे. बाप म्हणजे ध्येयाकडे नेणारी शिडी आहे, संकटातून पार करणारी होडी आहे. जो कधी तिखट वागला तरी आयुष्यभराची गोडी आहे. बाप म्हणजे शिस्तबद्ध धाक आहे, जगणं आपोआप आहे. आयुष्याच्या समुद्रात दीपस्तंभाची झाक आहे, तो म्हणजे बाप आहे. वडिलांच्या टाचा, झिजलेल्या चपलाकडे बघितलं की त्यांचं प्रेम कळतं, त्यांचं फाटलेलं बनियान बघितलं की कळतं आपल्या नशिबाची भोकं त्यांच्या बनियानला पडली. त्यांचा दाढी वाढलेला चेहरा त्यांची काटकसर दाखवतो, त्यांचा दाढी वाढलेला चेहरा त्यांची काटकसर दाखवतो. मुलाला मुलीला नवीन कपडे घेतील, पण स्वतः मात्र जुनी पॅन्टच वापरायला काढतील. मुलाला मुलीला नवीन कपडे घेतील, पण स्वतः मात्र जुनी पॅन्टच वापरायला काढतील. मुलगा सलून मध्ये वीस पंचवीस रुपये खर्च करतो, मुलगी ब्युटी पार्लर मध्ये तीस रुपये खर्च करते, पण त्याच घरातला बाप दाढीचा साबण संपला की आंघोळीच्या साबणाने दाढी खरबडत दाढी खरबडत असतो. बाप आजारी पडला तरी तो पटकन दवाखान्यात जात नाही. तो आजाराला मुळीच घाबरत नाही, परंतु त्याला भीती वाटते. डॉक्टर एखादा महिना आराम करायला लावतील याची त्याला भीती वाटते. कारण मुलीचं लग्न, मुलाचं शिक्षण बाकी असतं, घरात उत्पन्नाचं दुसरं साधन नसतं. मुल ऐपत नसताना मुलाला मेडिकलला, इंजिनिअरिंगला प्रवेश मिळवून दिला जातो.